वृश्चिक राशी आज रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटला सुरू होणार विध्वंसाचा खेळ, देवसुद्धा थांबवू शकणार नाही. जीवन आज तीन तुकड्यांत तुटणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. अदृश्य क्षण जो आयुष्य बदलणार आहे. आज रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिट हा क्षण एक सामान्य वेळ नाही. हा तो क्षण आहे जेव्हा शनी म्हणजे कर्म, न्याय, परीक्षा आणि परिणाम यांचा अधिपती वृश्चिक राशीकडे वळणार आहे. ग्रहांचा हा हलका बदल नाही, हा एक असा दैवी संयोग आहे ज्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात तीन निर्णायक टप्पे सुरू होणार आहेत. या क्षणापासून पुढील काही महिने त्यांच्या जीवनात नवी दिशा, नवे संघर्ष आणि नवा उलगडा घेऊन येतील. शनी हा ग्रह जेव्हा दिशा बदलतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा अस्थिर होते. त्या अस्थिरतेतूनच निर्माण होतात अशा घटना ज्या मानवी नियंत्रणाच्या बाहेर असतात. आणि वृश्चिक राशी म्हणजे स्वतः रहस्य, गुप्तता, गूढ परिवर्तन यांचं प्रतीक. त्यामुळे हा योग अत्यंत शक्तिशाली आणि नाट्यमय ठरणार आहे. एक. शनीचा वक्री वळण, कर्मफळाच्या न्यायालयात उघडणार हिशोब. जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा तो भूतकाळाकडे मागे वळून पाहतो. ही प्रक्रिया म्हणजे कर्मफळाचा तपासणी अहवाल. वृश्चिक राशीचे लोक या काळात अनुभवतील की त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक अपूर्ण गोष्ट, प्रत्येक चुकीचा निर्णय किंवा अन्यायाने विसरलेली गोष्ट पुन्हा समोर येत आहे. हा काळ चुकांसाठी दंड देण्यासाठी नाही, तर आत्मबोधासाठी आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती, घटना किंवा निर्णय आता आरशासारखा काम करेल, जेणेकरून तुम्ही स्वतःला नव्याने ओळखू शकता. ज्यांनी प्रामाणिकपणे जगलं आहे त्यांना या काळात अनपेक्षित आशीर्वाद मिळतील, पण ज्यांनी अन्याय केला आहे त्यांना सत्याच्या आरशात स्वतःचं प्रतिबिंब पाहावं लागेल. दोन. पहिला भाग, भूतकाळाचा परतावा आणि विस्मृतीतले धागे पुन्हा जुळणार. शनीचा वक्री प्रवास सुरू झाल्यानंतर पहिला धक्का भूतकाळाकडून येतो. वृश्चिक राशीच्या लोकांना जुन्या ओळखी पुन्हा समोर येतील. काही नाती जी तुटली होती ती पुन्हा उघडतील. काही वेळा जुन्या प्रेमसंबंधांचे, मैत्रीचे किंवा कौटुंबिक न सोडवलेले विषय परत जागे होतील. हा काळ तुम्हाला विचार करायला लावेल की मी त्यावेळी वेगळा निर्णय घेतला असता तर. हे भूतकाळ परत जगण्यासाठी नाही, तर त्यातून शिकण्यासाठी आहे. शनी तुम्हाला स्मरण करून देईल की प्रत्येक जखम हा एक धडा आहे आणि आता तो पूर्ण समजण्याची वेळ आली आहे. तीन. दुसरा भाग, वर्तमानाचा विस्फोट, परीक्षा आणि स्थैर्याचा भंग. जेव्हा शनी वृश्चिक राशीत पूर्ण सक्रिय होतो तेव्हा तो सध्याच्या जीवनाची पायाभरणी हलवतो. कामात अनपेक्षित बदल, कौटुंबिक वाद, मानसिक ताण आणि आत्मविश्वासात चढउतार दिसतील. काहींना वाटेल की आयुष्य नियंत्रणातून सुटलं आहे, पण प्रत्यक्षात ब्रह्मांड जुनी रचना मोडून नवी रचना तयार करत आहे. हीच ती अवस्था आहे जिथे वृश्चिक राशीची खरी शक्ती उजळून निघते. शनी तुम्हाला विचारतो की तू कोण आहेस जेव्हा सगळं कोसळतं? या प्रश्नाचं उत्तरच तुमच्या पुढील आयुष्याचा पाया ठरेल.
चार, पुनर्जन्म, नवा दृष्टिकोन आणि आत्मपरिवर्तन. शनीचा हा प्रवास संपता संपता वृश्चिक राशीचे व्यक्ती आतून पूर्ण बदललेले असतील. ज्यांनी या काळात संघर्ष सहन केला, संयम ठेवला आणि आत्मपरीक्षण केलं, त्यांना आता नवा जन्म मिळणार आहे. हा नवा जन्म फक्त मानसिक नाही, तर आध्यात्मिक आहे. जुनी ओळख, जुने भय, जुने नातं आणि जुने दोष मागे राहतील. तुमचं मन अधिक स्थिर, दृष्टी अधिक स्पष्ट आणि आत्मा अधिक प्रगल्भ होईल. शनी इथे तुम्हाला स्वतःचा शिक्षक बनवतो. पाच, शनी वृश्चिक ऊर्जेचा संगम, गुप्ततेचा नवा अध्याय. वृश्चिक राशी ही गुप्त जगाची, रहस्यांची आणि अंतर्ज्ञानाची अधिष्ठात्री आहे. जेव्हा शनी या राशीत प्रवेश करतो, तेव्हा जगाच्या पृष्ठभागाखाली लपलेल्या गोष्टी प्रकाशात येतात. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना या काळात भविष्यसूचक स्वप्न, अतर्क्य संकेत किंवा आध्यात्मिक अनुभूती येऊ शकतात. हा काळ तुम्हाला स्वतःच्या अवचेतन मनाशी जोडेल. काही जणांना भूतकाळातील वेदनात्मक सत्यांचा सामना करावा लागेल, पण त्या वेदनेतच आत्मशांती दडलेली आहे. सहा, करिअर आणि आर्थिक उलथापालथ, जबाबदारीचा नवा टप्पा. शनिवृश्चिक राशीत असताना जबाबदारीचा भार वाढवतो. काहींसाठी हा काळ प्रचंड मेहनतीचा असेल, जिथे परिणाम उशिरा मिळतील पण स्थायी असतील. कार्यक्षेत्रात दबाव वाढेल. वरिष्ठ व्यक्ती तुमची खरी क्षमता तपासतील. काही वृश्चिक राशीच्या लोकांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो, पण या कठीणतेतच ब्रह्मांड तुम्हाला पैसे आणि कर्तृत्वाचं खरं मूल्य शिकवते. ज्यांनी प्रामाणिकपणे परिश्रम केले आहेत त्यांना अनपेक्षित लाभ मिळतील. एखादा व्यावसायिक संधी, परदेशातून आर्थिक प्रस्ताव किंवा जुनं कर्ज मिटण्याची वेळ. या काळात संयम ठेवलात तर पुढील दोन वर्ष आर्थिक स्थैर्य देऊन जातील. सात, नात्यातील गूढ परीक्षा, सत्य आणि खोटेपणाचा पर्दाफाश. शनीचा प्रभाव नात्यांच्या जगात पारदर्शकता आणतो. वृश्चिक राशीचे लोक या काळात त्यांच्या सर्वात जवळच्या नात्यांवर संशय घ्यायला लागतील. ज्यांच्यावर तुम्ही आंधळेपणाने विश्वास ठेवला होता ते काही वेळा फसवू शकतात, तर काही व्यक्ती ज्या तुम्हाला दुर्लक्षित वाटल्या त्या प्रत्यक्षात तुमच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील. हा काळ नात्यांची शुद्धता तपासतो. प्रेमसंबंधात प्रामाणिक संवाद नसेल तर तुटणे अटळ आहे, पण हे तुटणे म्हणजे नव्या आरोग्यदायी नात्याचा मार्ग खुला होणं आहे. आठ, आरोग्य आणि मानसिक संतुलन, शरीराचे आणि मनाचे नवे समीकरण. शनीचा प्रभाव शरीरावर घार टाकतो, विशेषतः जेव्हा आपण भावनिक दबावाखाली असतो. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी या काळात निद्रानाश, थकवा, पचनाशी संबंधित तक्रारी किंवा मानसिक बेचैनी याकडे दुर्लक्ष करू नये. शरीर तुमचा आरसाच आहे, तो दाखवतं की तुम्ही आतून किती अस्थिर आहात. योग, ध्यान आणि नैसर्गिक आहार या काळात फार उपयोगी ठरतील. शनी तुमचं शरीर शुद्ध करतो, जेणेकरून आत्मा अधिक शक्तिशाली होऊ शकेल. नऊ देव सुद्धा थांबवू शकणार नाही. नियतीचा अपरिहार्य न्याय. ही वाक्य प्रतिमात्मक आहेत. शनी हा ब्रह्मांडातील न्यायाचा हात आहे. जेव्हा तो हालचाल करतो तेव्हा कोणतीही शक्ती, देवता सुद्धा त्याचा न्याय थांबवू शकत नाही, कारण हा न्याय ब्रह्मांडाच्या संतुलनाशी जोडला गेलेला असतो. या काळात वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणताही प्रतिकार, राग किंवा भीती बाजूला ठेवून आत्मस्वीकार करावा.
जो संघर्ष स्वीकारतो त्याच्यासाठी शनी कृपावन ठरतो. नियती बदलता येत नाही, पण तिचा अर्थ समजून घेतला तर ती शक्ती बनते. दहा तुटलेलं आयुष्य की पुनर्जन्माची सुरुवात. आज रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिट नंतर वृश्चिक राशीच्या व्यक्तींचं आयुष्य तीन भागात तुटणार आहे, पण त्या तुटण्यातच नव्या प्रवासाची बीजं आहेत. पहिला भाग भूतकाळाला सोडवतो, दुसरा भाग वर्तमानाची कसोटी घेतो आणि तिसरा भाग तुम्हाला नव्या उंचीवर नेतो. या प्रवासात तुम्हाला तुमच्या खऱ्या आत्म्याशी सामना होईल. शनी कोणाचं नुकसान करत नाही, तो फक्त आपल्याला आपलं खरं स्थान दाखवतो. जे हे वादळ सहन करतील ते शेवटी प्रकाशात उभे राहतील, अधिक जागरूक, अधिक शक्तिशाली आणि अधिक शुद्ध. आजची रात्र तुमचं भविष्य लिहित आहे. प्रश्न एवढाच आहे की तुम्ही त्या नव्या भविष्याला स्वीकारायला तयार आहात का? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.